अशी जिरा कुकीजची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे इथे आपण सगळं साहित्य वजनावरती घेतलेलं आहे मैदा आहे बटर आहे त्याच्यामध्ये पावडर शुगर आहे बस एवढ्या तीनच गोष्टी आपल्याला यूज करायच्या आहेत जिरा कुकीज आहेत म्हणून जिरं सुद्धा मी घेतलेलं आहे मी कायम जिरं भाजून यूज करते नाही भाजलं तरी काही हरकत नाही इथे वजनावरती नव्वद ग्रॅम इतकं आपण बटर घेतलेलं आहे साधारण अर्धा कप कपच्या मेजरमेंटप्रमाणे इथे आपण बटर घेतले आहे बटर डायरेक्ट फ्रीजमधून काढून यूज नाही करायचं आहे थोडंसं रूम वरती आलं की मग आपण बटर यूज करणार आहोत चाळीस ग्रॅम ह्याच्यामध्ये ॲड केलेल्या घरात मिक्सरला ग्राईंड केलेली पावडर शुगर आणि वन टी स्पून मी ह्याच्यामध्ये ॲड केलं होतं सॉल्ट मी जे बटर वापरलं आहे हे सॉल्टेड बटर आहे जर तुमच्याकडे वजन काटा नसेल तर एक मोठा चमचा असतो म्हणजे टेबल स्पून असतो तेवढं चार भरून तुम्ही इथे यूज करा पावडर शुगर सगळं आपण बिटरनी बीट करणार आहोत जर तुमच्याकडे बीटर नसेल तर परातीमध्ये जसं नानखटे करण्यासाठी फेसून घेतात तसं तुम्ही हाताने फेसून सुद्धा करू शकतात बटरचा जो रंग बटर बटर आहे हलकासा लाईट झाला पाहिजे सॉफ्ट आणि फ्लपी होईपर्यंत आपण बटरला एकाच डायरेक्शनने बीट करणार आहोत तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघतायत बटर लाईट आणि सॉफ्ट फ्लपी झालेला आहे इथे आपल्याला मैदा ऍड करायचा आहे वजनावरती मी शंभर ग्रॅम मैदा घेतला होता जर तुमच्याकडे वजन काटा नसेल तर एक टेबल स्पून हा दहा ग्रॅमचा असतो तुम्ही दहा चमचे ह्याच्यामध्ये ऍड करू शकतात मैदा आपण ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर सोडा काहीच ऍड नाही करणार आहोत तरी सुद्धा आपले जे कुकीज आहेत हे तोंडात घातल्या घातल्या मेल्ट होणार इतके सुंदर सॉफ्ट होणार आहेत प्रिकॉशन एकच घ्यायचं आहे जे तुम्ही बटर बीट करणार आहात ते सॉफ्ट आणि फ्लपी होईपर्यंत बीट करणं गरजेचं आहे बीटर नसेल तर व्यवस्थित परातीमध्ये हाताने भरपूर फेसून घ्या शंभर ग्रॅम मैदा इथे मी चाळून ॲड केला होता आणि पाच ग्रॅम मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे भाजलेलं जिरं जिरं साधं जरी असेल तरीसुद्धा चालेल काही हरकत नाही जिरं टेबलस्पूनमध्ये घ्यायचं झालं तर एक टेबलस्पून भरून आपण जिरं घातलेलं आहे आता आपण ह्याच्यामध्ये दूधसुद्धा ॲड करणार आहोत रेसिपीमध्ये मी तुम्हाला वन टेबलस्पून लिहून दिलेलं आहे पण वन टेबलस्पून पूर्ण नाही घालायचं आहे सुरुवातीला एक चमचा घाला आणि लागलं तर अजून एक चमचा घाला मीसुद्धा वन च एक चमचा एक चमचा असं दोन वेळा दोन टी स्पून इतकं त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे दूध सुरुवातीला मैदा हाताने मिक्स करून घेऊया कारण बीटरने जेव्हा आपण मिक्स करतो तो उडतो त्याच्यामुळे हाताने नीट त्याला मिक्स करून घेऊया जो माझ्या हातामध्ये मा बघत आहात त्याला स्पॅच्युला म्हणतात एकाच डायरेक्शनला आपण मैदा मिक्स करून घेतलेला आहे जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं सुरुवातीला एक चमचा त्याच्यामध्ये दूध घाला बीट करून घ्या असं वाटलं बॅटर खूप जास्त घट्ट आहे तरच दुसरा वन स्पून ॲड करा दुधाचं प्रमाण हे आवश्यकतेनुसार तुम्हाला ॲड करायचं आहे आपलं हे जे कुकी डोचं बॅटर जे आहे हे खूप जास्त सॉफ्ट नको आहे आणि खूप जास्त घट्ट नको आहे मी जो समजा वापरते हा टी स्पून आहे म्हणून मी त्याच्यामध्ये दोन स्पून इतकं ॲड केलेलं आहे दूध दूध हे गरम होतं आणि रूम टेम्परेचरवरती थंड करून मगच यूज करायचं आहे आता सगळं आपण परत बीटरनी बीट करणार आहोत जर तुम्हाला खाद्य व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला त्याचबरोबर आमच्या फेसबुक चॅनलला लाईक करा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा जेव्हा माझे सगळे नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील सगळं नीट मिक्स झाल्यानंतर स्वॅच्युलानी चेक करा की बॅटर कसं झालं जसं मी आत्ताच सांगितलं खूप घट्ट वाटलं तर अजून एक चमचा ह्याच्यामध्ये मिल्क ॲड करा पण हे आत्ता परफेक्ट झालेलं आहे या कुकीज माझ्या घरी या नेहमीच बनतात आणि अतिशय सॉफ्ट तोंडात घातल्या घातल्या मेल्ट होणारा अशा या कुकीज आहेत इथे तुम्हाला नोझल यूज करायचा आहे मोठं नोझल स्टार नोझल मी इथे यूज केलेलं आहे पायपिंग पॅक घेतलेली आहे पुढचा भाग कापलेला आहे आणि त्याच्यामध्ये नोझल इन्सर्ट केलेली आहे जर तुमच्याकडे नोझल नसेल काहीही हरकत नाही आहे हाताने एकदम लहान लहान गोळे करा आणि अलगद दाबून त्याला तुम्ही बेक करा नोझल असेल तर नक्की नोझल वापरा कारण ह्याच्यानी जो शेप आहे तो अप्रतिम येतो ग्लास घेतलेला आहे त्याच्यामध्ये पायपिंग बॅग ठेवलेली आहे सुरुवातीला आपण थोडंच बॅटर ह्याच्यामध्ये भरणार आहोत जर तुम्ही खूप जास्त बॅटर पायपिंग बॅगमध्ये भरलं तर पायपिंग बॅग फाटते आणि नोजर पटकरून बाहेर येते त्यामुळे सुरुवातीला थोडंच बॅटर आत घाला बघा उरलेला बॅटरसुद्धा मी दाखवलेला आहे तुम्हाला आता इथे मी जो ट्रे घेतला आहे त्याच्यामध्ये बटर पेपर पाशविण पेपर बेकिंग पेपर मार्केटमध्ये इझिली मिळतात ते लावून घ्या नाही लावलं तरी काहीही हरकत नाही आहेत या कुकीज तुमच्या ट्रेला अजिबात चिटकत नाहीत जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत तसं मी शेप दिलेला आहे मध्ये थोडं थोडं आपल्याला गॅप ठेवायचं आहे जेणेकरून त्याला फुलायला चान्स मिळेल अतिशय अप्रतिम असे आपले जिरा कुकीज तयार होतात या रेसिपीने सेम साईजच्या माझ्या पंचवीस कुकीज तयार झाल्या होतात प्रिकॉशन एक घ्यायचं आहे तुम्हाला की सगळ्या कुकीजची साईज ही सेम असणं गरजेचं आहे नोझल नसेल तर हाताने छोटे छोटे गोळे करा आणि अलगद दाबून त्याला ट्रेवरती असेंबल करा ओ टी जीमध्ये मी याला एकशे वीस डिग्रीला साधारणपणे पंचवीस मिनटं बेक केलं होतं जर तुमच्याकडे ओ टी जी नसेल तर मायक्रोवेव्ह कन्व्हेक्शन मोडला तुम्हाला एकशे पन्नास डिग्रीला याला बेक करायचं आहे मी ओ टी जीमध्ये कायम बेकिंग करते मला वीस ते पंचवीस मिनटं लागतात ह्या जिरा कुकीज बेक करण्यासाठी मला एकशे वीस डिग्रीवरती पंचवीस मिनटं लागली होती ओ टी जीचं सेटिंगसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे जर तुमच्याकडे ओ टी जी नसेल मायक्रोवेव्ह नसेल तर ज्या पद्धतीने तुम्ही केक बेक करता त्याच पद्धतीने कुकीज तुम्हाला स्लो गॅसवरती कुकरमध्ये बेक करायचा आहे ओ टी टीचं टेम्परेचर एकशे वीस डिग्री दोन्ही कॉईल मी ऑन केलेला के हो के हो आहे दहा मिनटं प्रीहीट केलं होतं आणि पुढचे पंचवीस मिनटं मी त्याला बेक केलं होतं तयार झाले आहेत अप्रतिम असे आपले जिरा कुकीज कुकीज हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत बघा किती सुंदर बेक झालेले आहेत सगळ्यांचा कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे जर तुम्ही एक कुकीज खाल्लत ना मी गॅरंटी देते तुम्ही एका वेळा सहा सात कुकीज आरामात खाल इत इतके हे सुंदर अप्रतिम होतात अलगं त्याला ट्विस्ट करायचं आहे म्हणजे हे लगेच निघून येतात आणि बघा वरतून आणि खालतून दोन्ही ठिकाणी हे परफेक्ट बेक झालेले आहेत तयार झालेल्या जिरा कुकीजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा हे जे कुकीज आहेत हे रूम टेम्परेचरवरती महिनाभर डब्यामध्ये आहेत तसे राहतात फक्त थंड झाल्यानंतर डब्यात भरायचे आहेत